सर्व आईवडिलांना, बालकांना, पालकांना, आजी आजोबांना, काका काकूला, मामी मामाला, मावशी मावसा सर्वांना खुशखबर. आपल्या मुलांचं भलं व्हावं, आपल्या मुलांचं कल्याण व्हावं, आपल्या मुलांचं उद्याचं भविष्य उज्ज्वल व्हावं, याकरता आपल्या लोणार नगरीमध्येच होत आहे भव्य महासेमिनार. दिनांक 28 मे 2024, वेळ सकाळी 10 ते 12, ठिकाण श्री टॉकीज लोणार. मुलांची स्मरणशक्ती वाढावी, मुलांना वेगानं गणित करता यावं, मोबाईलपेक्षा वेगानं, कम्प्युटरपेक्षा वेगानं, कॅल्क्युलेटरपेक्षाही वेगानं गणित करता यावं. आणि आजकालचं युग काळजीचं युग आहे. मोबाईलमुळं, टीव्हीमुळं, यूट्यूबमुळं, इंस्टाग्राममुळं, फेसबुकमुळं, रील्समुळे मुली धोक्यात येत आहे. मुलींच्या सुरक्षिततेचा विचार करावा लागतो. आता आपलं लोणार शहर खूप मुलींकरता सुरक्षित आहे. आपल्या लोणार शहरामध्ये मुलींना काही काळजी करायचं काम नाही. मुलींच्या आईवडिलांना, मुलींच्या भावांना, मुलींच्या आजी आजोबांना काही काळजी करायचं काम नाही. परंतु ज्यावेळेस तुमची मुलगी बाहेर शिकायला जाईल, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नागपूर, कलकत्ता, दिल्ली, मुंबई एवढेच काय, बाहेर, भारताच्या बाहेर शिकायला जाईल, त्यावेळेस तिची काळजी कोण करणार? तिच्या हिताचं रक्षण कोण करणार? तिच्यावर जर संकट आलं तर तिचं रक्षण कोणी करायचं? म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या मुलींना कराटे, लाठीकाठीचं शिक्षण द्या. मुलींना कराटे शिकायला शिकवा, मुलींना लाठीकाठी चालवायला शिकवा. तर हे सर्व लाठीकाठी चालवणं याचा फायदा काय होतो, लाठीकाठी शिकणं कसं शिकता येतं, कराटे शिकणं याचा काय फायदा होतो, या सर्वांचं प्रात्यक्षिक आपल्या लोणार शहरामध्ये होत आहे. दिनांक 28 मे 2024, सकाळी 10 ते 12, ठिकाण श्री टॉकीज लोणार. बघा, सर्वांना मुलं आहेत. आता सर्व आईवडिलांना, सर्व आजी आजोबांना काळजी असते, त्यांना ताण असतो की त्यांची मुलं त्यांचं ऐकतच नाही, मुलं टीव्हीशिवाय जेवतच नाही, मोबाईलशिवाय त्यांना करमतच नाही. तर मुलांची टीव्ही कशी सोडवावी, मुलांचा मोबाईल कसा सोडवावा, याकरता दिनांक 28 मे 2024, 10 ते 12, श्री टॉकीज लोणार या ठिकाणी शिक्षण मिळणार आहे. मुलांनी मोबाईल कसा सोडावा, मुलांची टीव्ही कशी सुटावी, याकरता शिक्षण मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरहून श्री रवींद्र प्रकाश सरदार सर हे आपल्याला स्मरणशक्ती कशी वाढवावी, वैदिक गणित म्हणजे वेगानं गणित कसं करावं, कॅल्क्युलेटरपेक्षा वेगानं, कम्प्युटरपेक्षाही वेगानं, मोबाईलपेक्षाही वेगानं गणित कसं करावं, त्याचबरोबर लाठीकाठी, कराटे याविषयी श्री गजानन भगवान साखरे सर, नवी मुंबई इथे शिक्षण झालेले श्री गजानन भगवान साखरे सर मार्गदर्शन करणार आहे. त्याचबरोबर आईवडिलांनी कसे असावे, आईवडील कसे असावेत, आईवडिलांनी आपल्या मुलांचा सांभाळ कसा करावा, आपल्या मुलांना वाईट कृत्यापासून कसं रोखावं, त्यांचा मोबाईल कसा सोडवावा, त्यांची TV कशी सोडवावी याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या शहराजवळील मेहकरमधील श्री डॉक्टर अमोल आत्माराम देशमुख सर मार्गदर्शन करण्यासाठी 28 मे 2024 सकाळी 10 ते 12, ठिकाण श्री टॉकीज लोणार येथे येत आहेत. बघा, आजकाल मुलांचे 20पर्यंतही पाढे पाठ नाहीत. काही मुलं असतील ज्यांचे 30पर्यंत पाढे पाठ असतील, परंतु श्री रवींद्र सरदार सर हे तुम्हाला हजारापर्यंत पाढे कसे पाठ करायचं ते शिकवणार आहेत. हजारापर्यंत पाढे पाठ करणं, बघा मी काय बोललो, मुलांचे मॅक्झिमम 20पर्यंत पाढे पाठ असतील, काही मुलं असतील ज्यांचे 30पर्यंत पाढे पाठ असतील, परंतु सरदार सर तुम्हाला हजारापर्यंत पाढे पाठ करणं शिकवणार आहे. म्हणजे 2चा, 3चा, 21चा, 41चा, 51चा, 78, 97, 96 असे 100पर्यंत, म्हणजे हजारापर्यंत पाढे होतात ते हजारापर्यंत पाढे पाठ करायला शिकवणार आहेत. त्याचबरोबर 100 शब्द 5 मिनिटात कसे पाठ करावे, 100पर्यंत वर्ग चुटकीसरसे कसे पाठ करावेत, त्याचबरोबर कॅल्क्युलेटरच्या वेगानं, कम्प्युटरच्या वेगानं बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार, वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ हे कसं करायचं हे स्वतः श्री रवींद्र प्रकाश सरदार सर तुम्हाला शिकवणार आहेत. त्याचबरोबर लाठी काठी, कराटे यांचं प्रात्यक्षिक तुम्हाला श्री गजानन भगवान साखरे सर देणार आहेत. त्याचबरोबर मुलांचा मोबाईल कसा सुटावा, तुमच्या पाल्यांचं TV पाहणं कसं सुटावं याकरता डॉक्टर श्री अमोल आत्माराम देशमुख सर मार्गदर्शन करणार आहे. आणि हा वरील कार्यक्रम पूर्ण मोफत आहे, कोणतीही फी नाही, फ्री ऑफ कॉस्ट, कोणतेही चार्जेस नाहीत. परंतु श्री टॉकीजमध्ये जागा कमी असल्यामुळे माझी सर्व पालकांना विनंती असेल, आपली संधी हुकू नये, आपल्याला संधीचा पूर्ण लाभ मिळावा म्हणून आपण 28 मे 2024ला 10 ते 12 या वेळेत असणाऱ्या कार्यक्रमाला अगोदरच हजर राहावे, म्हणजे तुमची संधी हुकणार नाही. सर्व पालकांना मी एक डेमो सादर करत आहे. सर्व पालकांसाठी मी एक प्रात्यक्षिक देत आहे.
तुम्ही तुमचा मोबाईल घेऊन बसा, मी तुम्हाला एक ट्रिक्स दाखवत आहे की वेगानं गणित कसं करायचं. बघा, काढा तुमचा मोबाईल आणि तुमच्या मोबाईलवर 35 गुणिले 35 करा. जर तुमचा मुलगा इंग्लिश मिडियमला असेल तर त्याला सांगा 35 गुणिले 35, 35 मल्टिप्लाय बाय 35 हे करायचं आहे. बघा, 35 म्हणजे 35 ही संख्या कशी बनली बघा. 35 35 या संख्येच्या सुरुवातीला 3 आहे, आहे का नाही? 3, 3 आणि 5, 3 आणि 5पासून 35 हा अंक बनला आहे, 35 ही संख्या बनली. तर काय करा, पहिले 3 हा अंक गृहीत धरा, धरला 3 अंक. 3च्या पुढे उजळणीमध्ये किती असतात सांगा बरं मला. 3च्या पुढे उजळणीमध्ये 4 असतात, बरोबर आहे? 3च्या पुढे 4 असतात का नाही? तर 3 आणि 4चा गुणाकार करा, 3 चूक 12 आणि 5 5 25, झालं उत्तर 1225. 35 गुणिले 35 याचं उत्तर आहे 1225. 35 मल्टिप्लाय बाय 35 याचा आन्सर आहे 1225. दुसरं एक तुम्हाला उदाहरण देतो, तुम्हाला समजावं म्हणून. 65 गुणिले 65, 65 मल्टिप्लाय बाय 65. बघा, 65 65 ही संख्या कशी बनली? याच्यामध्ये 6 आणि 5 आहे, सुरुवातीचा अंक 6 आहे. तर काय करा, 6च्या पुढे उजळणीमध्ये किती असतात? 7 असतात. तर 6 आणि 7चा गुणाकार करा, साईन 7 42, 5 5 25, म्हणजे उत्तर किती आलं? 42 25. किती सोपं होतं. 65 multiply by 65, answer is 4225. हे त्याचं आन्सर होतं. या अशा गोष्टी तुम्हाला सहज गणित कसं करावं हे तुम्हाला शिकायला भेटणार आहे. म्हणून माझी सर्व पालकांना नम्र विनंती आहे की आपण या संधीचा पूर्ण लाभ घ्या, ही संधी गमावू नका. आपल्या पालकांना सांगा, मुलांनो जर तुम्ही ऐकत असाल तर तुमच्या आईवडिलांना या कार्यक्रमाला घेऊन या. मी पहिले सर्वांना सांगतो, या महासेमिनारला फक्त मुलांना प्रवेश नाही, फक्त मुलं येऊ शकत नाही. जर मुलांसोबत आईवडील असतील तरच त्यांना आम्ही आमच्या महासेमिनारला येऊ देऊ, अन्यथा फक्त मुलांना प्रवेश असणार नाही. म्हणून मी सर्व मुलांना सांगेल की तुम्ही तुमच्या आईवडिलांना घेऊन या आणि आईवडिलांना सांगेल तुम्ही स्वतः या. तुमच्या एखाद्या मोठ्या भावाला, म्हणजे तुमच्या एखाद्या छोट्या एखाद्या तुमच्या मोठ्या मुलाला किंवा घरातील एखाद्या दुसऱ्या सदस्याला पाठवू नका. जो निर्णय घेऊ शकतो, तुमच्या मुलाचं कल्याण जो करू शकतो त्यालाच तुम्ही घेऊन या, त्यालाच तुम्ही सोबत तुमच्या मुलासोबत पाठवा. माझं असं मत आहे की आईवडील हेच त्यांच्या मुलांचं कल्याण करू शकतात, म्हणून तुम्ही स्वतःच या. दिनांक 28 मे 2024 सकाळी 10 ते 12, ठिकाण Shri talkies Lonar. Free of cost, मोफत सेमिनार, मोफत असा सेमिनार, मोफत असा महासेमिनार, फ्री ऑफ कॉस्ट, कोणती फी नाही. संधीचा सर्वांनी लाभ घ्या.